नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्टुडंट क्लासेस अंबाजोगाई यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण या व्हिडिओमध्ये एक गणित पाहणार आहोत, रेल्वेवरचं गणित, कारण अशा पद्धतीचं गणित सरळ सेवेमध्ये किंवा पोलीस भरतीमध्ये येऊ शकतं. तीनशे पन्नास मीटर लांबीची रेल एक रेल्वे चारशे पन्नास मीटर लांबीच्या पुलाला पंचेचाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने गेल्यावर किती वेळात ओलांडेल, असा अशा पद्धतीचा प्रश्न आहे. या प्रश्नासाठी विद्यार्थी मित्रांनो आपल्याला काय प्रश्न विचार विचारला आहे, किती वेळात ओलांडेल, वेळात ओलांडेल. या ठिकाणी काय दिलेलं आहे आपलं अंतर आणि वेग दिलेला आहे. तुम्हाला तर माहीतच असेल, तर वेग तुम्हाला तर माहीतच असेल, वेग बरोबर अंतर भागिले वेळ असतोय, म्हणून अंतर भागिले वेग, वेळ बरोबर अंतर भागिले वेग. या ठिकाणी आपल्याला दोन्ही ह्याच्या तीनशे तीनशे पन्नास मीटर आणि चारशे पन्नास मीटर या दोन्ही लांबींचं बेरीज करायची. तर या दोन्ही लांबींची बेरीज येणार आठशे भागिले वेळ किती दिलेला आहे या ठिकाणी पंचेचाळीस किलोमीटर प्रति तास वेग या ठिकाणी दिलेला आहे. हा वेग आपल्याला वेळ काढायचा आहे. तर आपण हे पुसूया एक मिनिट. आपल्याला भेटला आहे आठशे भागिले पंचेचाळीस गुणिले पाच छेद अठरा. विद्यार्थी मित्रांनो, किलोमीटर प्रति तासाचं मीटर प्रति सेकंदामध्ये जर रूपांतर करायचं असलं तर पाच छेद अठरा ही किंमत वापरायची. आणि जर मीटर प्रति सेकंदाचं किलोमीटर प्रति तासात रूपांतर करायचं म्हणलं तर अठरा छेद पाच वापरायचं. हे विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी लक्षात ठेवा, अठरा छेद पाच वापरायचं. या ठिकाणी आपण पाच छेद अठरा का वापरलं तर ह्या किलोमीटर प्रति तासाचं आपल्याला सेकंदात रूपांतर करायचं आहे म्हणून. मग पाच छेद अठरानं ह्या पंचेचाळीसला जर भागितलं, अठरानं अठरानं हे पंचेचाळीसला जर भागितलं तर दोन पॉईंट पाच येतं आहे, कारण अठरा दोन्ही छत्तीस उरले नऊ, नऊला अठराला भाग जात नाही म्हणून एक शून्य घेतला, पॉईंट दिला आणि एक शून्य घेतला, झाले नव्वद, अठरा पंचे नव्वद. आणि आता हे आठशे बरोबर दोन पॉईंट पाच आणि ह्या पाचचा गुणाकार करायचा, पाचा पाचा पंचवीस, हातचे दोन, पाच दोन्ही दहा, दहा आणि दोन बारा, बारा पॉईंट पाच. विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बारा पॉईंट पाचनं आठशेला भागायचं आहे आणि आपलं उत्तर डायरेक्ट या ठिकाणी येणार आहे. एकाच स्टेपमधलं गणित आहे, गणित काय अवघड नाही. मग या ठिकाणी हे पॉईंट जे आहे, पॉईंट जर या ठिकाणी का काढायचं म्हटलं तर आपल्याला वर एक शून्य वाढवावं लागतं आहे. वर एक शून्य वाढविला आपण खालचा पॉईंट काढून टाकू. हे खाली किती झाले? एकशे पंचवीस. एकशे पंचवीसने आठशेला जर भागितलं तर तुमचं उत्तर आठ हजार झाली बरी, सॉरी, आठ हजारला एकशे पंचवीसने जर भागितलं तर तुमचं उत्तर चौसष्ट येतं. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.